नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला आज दिसेल की मुंबई आणि उपनगरामध्ये आजसुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पडताना आपल्याला दिसू शकतात. त्यामध्ये उपनगरातील ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, वसई, विरार आणि इकडे वरती पालघरमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच कोकणातील रायगड यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. या भागांना सुद्धा आज मुसळधार पावसाचा फटका बसताना दिसणार आहे. तळकोकणामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यामध्ये सावंतवाडीचा सुद्धा समावेश आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर सीमालगत भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये तासगाव, जत या भागांचा इस्लामपूर समावेश आहे. त्यानंतर लागूनच असलेला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आज पडताना दिसू शकतात. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये तुळजापूर, वैराग, बार्शी यांचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यातील सुद्धा औसा, निलंगा या भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर आपण पाहायला गेलो मित्रांनो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा येथील कर्जत, जामखेड, करडा, राळेगण, श्रीगोंदा या भागामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच घोडेगाव, पाथर्डी, संगमनेर, राहुरी या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. श्रीरामनगर श्रीरामपूरमध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण खेड, मंचर, चाकण, जुन्नर या भागामध्ये जोरदार पाऊस पडताना दिसत आहे. तर ग्रामीण भागातील सासवड, बारामती, दौंड येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
मित्रांनो, सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या भागामध्ये आज जोरदार पाऊस आहे. त्यासोबतच पाटण, कराड, वडूज या भागाला सुद्धा मुसळधार पावसाचा फटका आज बसणार आहे. आज सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे येथे आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यानंतरनं पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील नाग नाशिकमध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नाशिकमध्ये सुद्धा आज जोरदार असा मुसळधार पाऊस पडत आहे. नाशिकलासुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. नाशिकमधील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, येवला या भागाला मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच मालेगाव, मनमाड या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. या भागांना हवामान विभागाने येलो आणि रेड अलर्ट दिलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज अतिमुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. येथील बोपखेल, साक्री, चिमतनाने या भागामध्ये जोरदार मुसळधार असा अतिमुसळधारसुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. धुळे जिल्ह्यालासुद्धा आज जोरदार पावसाने फटका बसणार आहे. त्यासोबतच जळगाव जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर अमलनेर, पारोळा, एरंडोल, जामनेर, भुसावळ, रावेर, न्हावी या भागामध्ये मुसळधार पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच बुलढाणा, मलकापूर, जळगाव, जाम जामोद, खामगाव या भागालासुद्धा जोरदार पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. अकोला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलं तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात जोरदार असा पाऊस आहे. नागपूरलासुद्धा आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने तसा इशारा दिलेला आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा जोरदार फटका पावसाचा बसत आहे. त्यासोबतच परभणी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांमध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज पडताना दिसतील. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला गेलं तर येथील पैठण, अंबड, परतूर या भागामध्ये जोरदार पाऊस आज पडताना दिसत आहे. त्यासोबतच कन्नड, सिल्लोड, चिखली या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही भागांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्टसुद्धा या दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना येथील सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं गेलं तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज रेड आणि येलो अलर्ट आहे, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज पडताना दिसत आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.